नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्।
तां धर्मचरण शंभो प्रणमामि परमशिव. प्रथमः आराध्य सद्गुरूंना स्मरण करून वीरशैव महामठ स्थापनाचार्यवर्य जगदाचे जगत रेणुकादी पंचाचार्य बसवादी प्रमथगण मन्मथादी शिवसंतगण तसेच श्री मठाचे मूळ परत्व संजीवनी समाज येथे साष्टांग प्रणिपात करत परमपवित्र असे श्रावण मासाच्या निमित्त चालू असलेलं पूजा तप अनुष्ठान पाद्यपूजा महाप्रसादाच्या कार्यक्रमामध्ये आजचा सकाळच्या सत्रामध्ये थोडक्यामध्ये प्रवचन असं सेवा केलेले शिवभक्त पारायण शिवभक्त ताई पाटील आणि खूप तळमळीनं अनेक वर्ष राष्ट्रसंतांची सेवा करत करत गुरुमलीचे अनुष्ठान मलाही घडावं असं म्हणून सेवा करणारे शिवभक्त पार्वती मावशी जामकर, आजचा प्रसाद सेवा घेतलेले सर्व हंगरगा येथील सद्भक्त मंडळी, काशीनाथ पाटील उपस्थित सर्व सद्भक्त मंडळी, माता भगिनी नवतरुण, श्रावण मासानिमित्त चालणारा या ज्ञानयज्ञामध्ये आजचा पाचवा दिवस पाचवा दिवस तो म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी. या पंचमीला नागर पंचमी असं म्हटलं जातं. भारतीय संस्कृतीमध्ये श्रावण महिना सुरू झाला तर प्रत्येक आठवड्याभरामध्ये एक एक सण आम्हाला करायला भेटतो. आज पहिला सण आहे तो नागर पंचमी आहे. आजच्या दिवसाचे महत्व संपूर्ण देशभरामध्ये नागदेवतांचं पूजा व्हायचा असतो. सर्व माता भगिनी आज आपल्याला कसं जमेल त्या त्याप्रमाणे नागदेवतांचं पूजा करत जातात. म्हणून आज आम्हाला वाटत होतं संख्या महिलांचं कमी होईल, परंतु काही लोक सकाळी लवकर पूजा करून आलं आणि काही लोकांचे राहिले असेल तर तुम्ही इथून पुढे जाऊन करणार आहे.
कारण आजचा दिवसच एवढा महत्व आहे. श्रावण महिन्यामध्ये महादेवाला किती महत्व देतो तेवढा नागदेवतालाही सुद्धा महत्व दिलंच पाहिजे. महादेव असं आपण म्हटलं तर डोळ्यासमोर येणारं चित्र कसा असतो? सहज तुम्ही म्हणतो ना हर हर महादेव. आज श्रावण महिना महादेवाला जायचं, महादेवाचा अभिषेक करायचा आहे. पण महादेव असं म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येणारं चित्र जटाधारी. महादेवाचं चित्र कसं येतं बघा डोळ्यासमोर, जटाधारी आहे, व्याघ्र चर्मांबर आहे, मोठं एका दगडावर बसलेला आहे, अंगभर विभूती लावलेला आहे, गळ्यामध्ये रुद्राक्ष आणि नागदेवता गळ्यामध्ये आहे, हातामध्ये त्रिशूल घेऊन वामभागे भवानी, पार्वती मातेला वामभागामध्ये बसून निवांत बसलेला महादेव. चित्र पाहिले की महादेव हे सर्व आपल्या डोळ्यासमोर येतो. मग अशी राहणारा महादेव, चित्र स्वरूपात राहणारा महादेव, तो महादेव गळ्यात नाग नसेल तर तो महादेव पूर्ण होत नाही. मग गळ्यामध्ये नाग आला याचा अर्थ काय, तर त्या नागदेवतांची सेवा करून भगवंतही प्रसन्न झाला आणि त्याला स्वतःची गळ्यामध्ये स्थान दिलं. तेवढंच नव्हे तर कुठल्याही श्रावणामध्ये किंवा शिवकथा चालत असताना नागदेवताचे दर्शन झालं तर आम्ही सगळेजण काय म्हणून घेतो स्वतःला, महादेव प्रसन्न झाले, महादेव प्रसन्न झाले. शिवकथा चालू आहे, एखादा नागदेवता निघाला तर सगळेजण काय म्हणतो, देव आले, महादेव प्रसन्न झाले, महादेव प्रसन्न झाले. दोन वर्षापूर्वी बिलोली तालुका सावळे येथे अनुष्ठान चालू होतं. अनेक लोक साक्षीदार आहेत. खूप मोठं भव्यदिव्य सोहळा चालू असताना नित्य नियमानं सगळ्यांना नागदेवताचे दर्शन व्हावं आणि आपले महावीरांना काही आपले गायक वादक तर रोज पाहावं. खूप मोठं नागदेवता तिथंच होतं. पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत तिथंच होतं. अनेक लोक येऊन येऊन जावं, परंतु तो मात्र काही हलत नव्हता. कारण काय तर असेल तर त्या ठिकाणी महादेवाचा गजर होत होता, त्या ठिकाणी महादेवाचा जय जयकार होत होता, त्या ठिकाणी हर हर महादेव, हर हर महादेव, प्रत्येकाच्या मुखामध्ये महादेवाचा, सिद्धेश्वराचा, गुरुमौलीचे नावाचे गजर झाल्यामुळं त्या नागदेवताही वाटत असेल हे खरंच आमच्यासाठी कैलासच आहे म्हणून. अशी नागदेवताचं जे काही सण म्हणून नागरपंचमी आज आपण साजरी करत असताना त्याला अनेक प्रकारची कथा आहे.
कारण श्रावण महिना ऐकला पाहिजे. काल सांगितलं तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये भरपूर ऐकला पाहिजे. मग तसं ऐकत असतानाही सुद्धा ते मनपूर्वक ऐकलं पाहिजे. फक्त वरवर ऐकले तर जमणार नाही. इथं बसलो सगळेजण, इथंच आहेत का सगळे? आहेत का इथंच? बस आम्हाला थोडं कन्फ्यूज आहे. आम्ही बसलो इथंच, पण आम्ही इथं नाही. काही लोकांचं म्हणणं आहे की लवकर स्वयंपाक झाले का नाही होत, आम्हाला फक्त प्रसाद घेऊन या. आणि काही लोकांना वाटतं की घराकडचं काय झाले, मग काय महिला मंडळाला वाटलं की मला आले का नाही, मुलं काय करू लागले. आहे इथंच खरं तुम्ही, पण तुमची मन मात्र इकडं तिकडे इकडे तिकडे चाललेली आहे. नंतर तसं न जाणारा मनाला इथं बसवा, दहा मिनिटच ऐका, पण मनपूर्वक ऐका. कारण एक श्रावण महिन्यामध्ये ऐकणं फार गरजेचं आहे. म्हणून आजचा नागरपंचमी म्हणजे श्रावण शुद्ध पंचमीच्या तिथीमध्ये एक ऐतिहासिक कथा आहे. अनेक कथा येतो नागरपंचमी. आता आपल्या शिवपदाताई सांगितले एका शेतकऱ्याची कथा आहे, ते पौराणिक कथा आहे. तशी एक असं कथा येतो तो म्हणजे एका गावामध्ये खूप अशी जुना कथा आहे. तो गावामध्ये आनंद एका घरामध्ये सर्व चार बंधू, आई वडील सगळेजण त्या आजच्या दिवशी पूजापाठ सर्व काही करत होते. आणि तो करत असताना त्या घरामध्ये त्यांची बहिणी सुद्धा घरामध्ये आलेली होती. म्हणजे आजच्या सणामध्ये अनेक बायले तुम्ही तुमच्या तुमची माहेरी जातो ना, मग तसं माहेरे तेही त्या ठिकाणी सुद्धा तो बायलेक आलेले होते. सर्वजण मिळून आनंदानं श्रावण महिन्याचे सण साजरे करत होते. मग त्या वेळामध्ये जंगलामधून एक मोठाचे मोठा नाग नाग काय केलं, भर जे काही एकदम एक्सप्रेस उठल्यासारखं, त्याचं मागे काय लागलं माहिती नाही, तसं पळत पळत त्या घरामध्ये शिरला. शिरलं तर शिरलं, चारही भावाला चाव घेतलं. मग चारही भावाला चाव घेतल्यानंतर चारही भाऊ खूप कोमात गेला. आणि हे सध्या काही परिस्थिती पाहिल्यानंतर त्या आलेल्या बहिणीने मात्र महादेवाला आणि नागदेवताला एवढं प्रार्थना केली, मनातून प्रार्थना केली की एवढं सर्व आम्ही सण साजरे करू लागला, परंतु आपलं भाऊच नसेल तर एवढं सण करून काय उपयोगाचं. महादेवाचं आणि त्या नागदेवताचं स्मरण करत करत ते काही आठवण करत होते. त्या वेळामध्ये सर्व चारही भाऊ कोमात असताना तोच नागदेवताला याचं जे की विनवण करायचं पाहिल्यानंतर, याचं रडायचं, याचं डोळ्यातलं पाणी, याचं जे काही व्यवहार अवस्था पाहिल्यानंतर त्या नागदेवतालाही वाटलं खरंच आपल्याकडून चूक झालेली आहे.
म्हणून त्या चारपैकी एक भावाला तो परत जीवदान दिलं आणि तो भावाला त्या घरामध्ये आणलं. आणि परत एकदा त्या सण करत असताना स्वतः नागदेवता म्हटले, सगळ्यांच्या बरोबर माझीही सुद्धा माहिती तू पूजा कर, माझ्याकडून चूक झाला असा म्हणून तो नागदेवताही सुद्धा त्या संपूर्ण घराला आशीर्वाद दिला आणि त्या ठिकाणी नागपंचमीच्या माध्यमातून पूजा चालू केले, असाही एक कथा येतो. म्हणूनच बघा, आजचा दिवस प्रत्येक बायले आपलं आपलं माहेरी जाणार असते. म्हणून माहेरी जायचा उद्देश काय तर असेल तर आपलं जे काही आपण म्हणतो ना, एका बायकोने पूजा केलं तर तो मालकाला जातो. म्हणूनच बघा, एखादा कुठल्याही गावामध्ये मंदिर बांधत असताना मंदिर पूर्ण झालं, शिखरही पूर्ण झाला, पण कळसारोहण करत असताना मात्र काय करतो आपण, सर्व बायलेकाकडे पळतो. का बायलेकडे जायचा अर्थ काय आहे तर तो बायलेकाच्या अंतकरणातून निघालेला जे काही आशीर्वाद आहे तो संपूर्ण गावाला लाभतो. फक्त आपली भावासाठीच नव्हे तर संपूर्ण गावाचं कल्याणचा कामना करणारे आपली बहीण आहे. म्हणून शिखर बांधत असताना देखील त्या कळसारोहणासाठी कळसाची सेवा म्हणून बायलेकडून आपण निधी घेऊन येतो. कारण एवढाच आहे तर त्या बायलेकाची जी काही अंतकरणामध्ये कितीही गरिबी असू द्या, गरिबी कितीही असू द्या, परंतु माझा माहेर श्रीमंत आहे असं म्हणणारे तो बायलेक असतो. म्हणून तशी त्या बायलेकांचे अंतकरणातलं जे काही आशीर्वाद आहे तो सर्वांनी भेटला पाहिजे. म्हणूनच आज नागपंचमी साजरी करत असताना अनेक लोकांनी आपला आपल्या माहेरी जातो आणि तिथे गेल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही तुमच्या भावाला आशीर्वाद देतो. आणि अनेक ठिकाणी आपण म्हणतो आपलं माहेरमध्ये भाऊ नसेल तर काय करायचं, अनेक बायलेकांचा मोठा प्रश्न आहे. म्हणूनच एका ठिकाणी सांगितले, गुरु माता पिता गुरु बंधू सखा, म्हणजे गुरुनं काय काय उपमा दिलेले आहेत तर गुरु माता पिता बंधू सखा म्हणजे गुरु सर्वस्व आहे असं इथं म्हटलेलं आहे. म्हणून गुरु तुम्हाला कुणाला भाऊ नसेल तर गुरुंना भाऊ असं समजायचं. म्हणूनच आपण प्रत्येक ठिकाणी अनुष्ठानाच्या वेळामध्ये राखी पौर्णिमेचे सोहळा फार मोठ्या स्वरूपामध्ये आपण साजरे करतो. म्हणून याही ठिकाणी आपला मुखेडमध्ये सुद्धा राखी पौर्णिमेची सोहळा या ठिकाणी आपण साजरे करणारे आहोत. त्या वेळामध्ये सर्व बहिणीने येऊन राखी बांधायची तेही कार्यक्रम आपण करू, एवढ्या प्रसंगामध्ये सांगत. खरं म्हणजे श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक जण आपल्या आपल्या परिणाम तुम्ही सेवा करू लागलं. कोण किती जप करतो माहिती नाही, कोण किती बेल वाहतो माहिती नाही, कोण किती देवाला जाऊन पाय पडून येतो माहिती नाही, परंतु एक मात्र तुम्ही करा, तो केला तर संपूर्ण महादेवाची कृपा तुमच्यावर होईल. काय करायचं तर या संपूर्ण एक महिना श्रावण महिन्याभरामध्ये तुम्ही नित्यनियमानं आपल्या इष्टलिंगावर आणि आपलं घरातलं देव असेल त्या देवावर एक बेल वाहिलं तरीही सुद्धा आपल्यावर महादेवाची कृपा होणारच आहे. एक तर बेल आपण व्हायला पाहिजे. एवढं होते का आपल्याकडून?
एक नाही महाराज, आपण भरपूर वाहतो, मग भरपूर वाहून महत्व नाही, परंतु एकच वाहा तो अंतःकरणातून वाहा, मनातून वाहा, एकच बिल्व. म्हणूनच आपला त्रिलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रंच त्रियायुधम त्रिजन्म पापसंहारम एक बिल्वम शिवार. म्हणजे तीन दळाचं बेल एकच बेल काय केलं पाहिजे, अंतकरणातून महादेवावर आपण वाहिलं तर काय होतो, तीन जन्माचं पाप नाहीसा होतो. एक नाही जन्म जन्माचे पाप नाहीसा होतो. म्हणून काय करायचं, एकच बेल व्हा, परंतु अंतकरणातून बेल व्हायचं, एवढं मात्र सर्वांनी करावं. म्हणून श्रावण महिन्यामध्ये आजच्या दिवशी पाच दिवस सण असले तरी सुद्धा आज हंगरग्यातले सर्व सद्भक्तांनी, काशीनाथ पाटील असेल, आपले बाबुराव पाटील असेल, आपले वारे आणि अनेक सर्व जे काही मंडळी आहेत सर्वांनी त्यांची त्यांची परीनं आज या ठिकाणी अन्नदानाची सेवा केलेली आहे. गेल्या पाच सहा वर्षापूर्वी हंगरग्यामध्ये सुद्धा अकरा दिवसाचं एक खूप मोठं अनुष्ठान त्या ठिकाणी पूर्ण झालं. त्यावेळेमध्ये जागा छोटासा, दिवस कमी, फारच घाई घाई असतानाही सुद्धा हंगरगामधलं सर्व सद्भक्ताने त्याच्यामध्ये जाती, कुळ, गोत्र, कोण कुठला काहीच न पाहता संपूर्ण हंगरगा आणि आजूबाजूमधलं किमान पाच सहा गावाचे लोक त्या अनुष्ठानामध्ये संपूर्णपणे सेवा केली. अशी सेवा त्यांनी केली की अकरा दिवसामध्ये तो कधी दिवस संपला कळाला नाही. सकाळच्या पूजेमध्ये पहिल्या दिवसापेक्षा दुसरा, दुसऱ्यापेक्षा तिसरा आणि शेवटी चार पाच दिवसाच्या नंतर तो पूर्ण जागा कमी पडू लागलेली आहे. म्हणजे हंगरगामध्ये सुद्धा खूप मोठा अनुष्ठान सोहळा सर्व सद्भक्तांनी केले. त्या ठिकाणी आपला राजलिंग स्वामी महाराज असेल, आपले बाबू पाटील, काशीनाथ पाटील किंवा अनेक पूर्ण आपले पाटील परिवार, वारे परिवार, गावातले जे काही मंडळी आहेत संपूर्ण ग्रामस्थांनी मिळून खूप मोठा सोहळा त्या ठिकाणी केला होता. म्हणून याही ठिकाणी मठामध्ये कार्यक्रम होत आहे असं समजल्यानंतर आम्ही बाबू पाटलांना, काशीनाथ पाटलांना संपर्क केल्यानंतर त्यांनी म्हणले, आम्ही एवढा मोठा अनुष्ठान घेत असताना पण एक दिवसाचे अन्नदान करायला आम्हाला काही अडचण नाही, पण एक दिवस तुम्ही द्याच असं म्हटलं. म्हणून आजचा दिवस तो हंगरगा समस्त सद्भक्तांचा आहे. तर ह्याही ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचं जे काही अन्नदान करणारा हंगरगेकर संपूर्ण परिवार असेल तुम्हा सर्वांचा चिंतन व्यक्त करतो. आणि सर्वांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. आणि अनेक सूचना रोज तुम्हाला देऊ लागलो, त्यातली एक सूचना आहे अन्नदानाचं, म्हणजे तो दासोहाचा सूचना आहे. जे कोणाला अन्नदान करायचं असेल तर वर्षातला एक दिवस घ्यायचं, पाच हजार शंभर रुपये तुम्ही दिलं, वर्षातला एक दिवस तुमच्या नावानं मठामध्ये अन्नदान होतो. त्याच्यामध्ये एकदाच तुम्ही पाच हजार शंभर रुपयाचा आजीव सभासद व्हायचा.
हे अन्नदानासाठी एक मठामध्ये येणाऱ्या प्रत्येकांचे विन्मुख जाऊ नये, आलेल्या प्रत्येक भक्तांना इथं प्रसाद भेटला पाहिजे. त्या काळात आपल्याला माहिती होतं, मोठे महाराज असताना सर्व जे काही आपले हंगरगा असेल, करणं असेल, असे महाराजांनी प्रवास करायचा. त्यावेळामध्ये घुगरीच म्हणून तुम्ही जमा करून द्यायचा. त्या जुन्या काळामध्ये घुगरी म्हणून जमा करून देत होतो आणि त्या माध्यमातून मठामध्ये दासोह चालत होता. परंतु काळ बदलला, घुगरीचं काय आता राहिलेलंच नाही, कारण शेतातला माल सरळ अडकला चालले, शेतातला माल काही घरी येत नाही, मग घुगरी काही विषय राहिले नाही. म्हणून त्याच्यामध्ये थोडाफार बदल करून मठामध्ये अन्नदानासाठी एक पाच हजार शंभर रुपयाचा नित्य एका दिवसाचा अन्नदानाचा एवढा सेवा म्हणून इथे ठरलेली आहे. तर हंगरगा असेल आजूबाजू लोकांनी तुमचंही यथाशक्ती या ठिकाणी अन्नदानाची सेवा घ्यावा. आणि त्याचबरोबर पंचवीस तारखेला ह्या महिन्यातला पंचवीस तारखेला दीक्षा आणि गुरु अनुग्रहाचे कार्यक्रम आहे. त्याही कार्यक्रमामध्ये तुमच्या तुमच्या मुलांना किंवा मुलींना आठ वर्षाचा मुलगा झाला, मुलगी झाली तर नक्की त्यांना दीक्षा सोहळ्यामध्ये घेऊन याचा दीक्षा घ्यायचा असा कार्यक्रम करावा. आणि खास करून श्री मठाचे शिष्य व सद्भक्तांना सूचना आहे, तर स्वतःला तुम्ही मठाचे शिष्य म्हणतो, पण गुरु करून घेतल्याशिवाय तुम्ही आमचे शिष्य होत नाही. अनेक लोक म्हणतात आमचे वडील गुरु होते, आमचा आई गुरु करून घेतले, आमच्या वडिलांचे गुरु आहोत, तुमच्या आईचे गुरु आहोत, आणि तुमचं काय? आई वडिलांचे गुरु आहोत, मग तुमचा तुमचं काय? आम्ही उगं गुरु म्हणतो, येतो मानून चालणारा नाही. इथं गुरु करून घेणं म्हणजे ठामपणे बांधल्यासारखं होतं. आणि ते बांधणं म्हणजे काय आहे, तर ते आयुष्यामध्ये भवबंधनातून मुक्त होण्याकरिता गुरुमंत्र घेणं फार महत्वाचं आहे. शिवलीलामृत ग्रंथाची पोथी चालू आहे. दोन दिवसापूर्वी पोथीमध्ये खूप सुंदर वर्णन आलं. श्रीधर स्वामींनी गुरु कुणाकडून करून घ्यावं, गुरुचे महत्व काय, गुरु शब्द काय असतो, गुरुचे गुरुने दिलेले मंत्र तोच मंत्र आहे, परंतु गुरुकडूनच का घ्यावा, तो अधिकारी पुरुषाकडून का घ्यावा, असं सविस्तारपणे श्रीधर स्वामींनी शिवलीलामृत ग्रंथामध्ये सांगितलेले आहे. म्हणून आपल्याही जीवनाचं कल्याण करून घ्यायचं असेल तर गुरु करून घेणं फार महत्वाचं आहे. गुरु करून घेतलं तर काय होतो, तर तुम्हाला अधिकार मिळून जातो. आता अनेक लोक तुम्ही आहेत, आता श्रावण महिना चालू आहे, काही लोकांनी बेल वाहता वाहताही सुद्धा मनात संकल्प केलं, मी जप करतो म्हणतो. तुम्ही जप ते अनेक लोक करत असेल, पण गुरु करून घेऊन जप केलं तरच त्याला महत्व आहे. तुम्ही गुरुच करून घेतल्या नाही, तुम्ही लाख मंत्र जप करा, ते काही उपयोग होणारा नाही. तो पालथ्या घागरवर पाणी टाकल्यासारखा होतो. आत जाईल का पाणी? तसं गुरु करून घेणं म्हणजे काय होतो, तर आपली जीवनाचं कल्याण होतो. एकही, कारण गुरु करून घेतल्यानंतर एक माळा जप करा, तो तुमच्या जीवनातलं पुण्यामध्ये जमा झाला.
गुरु करून घेतल्यानंतर एक वेळ म्हणा मंत्र तो तुमच्या जीवनामध्ये प्लस मध्ये आला, पण असं तुम्ही लाख करून सुद्धा काहीच होणार नाही, शून्याला शून्यच राहून जातो. म्हणून प्रत्येक जण जे काही मठाचे शिष्य आहे, आज सव्वाशे दीडशे गावातले शिष्य मंडळी आम्ही सांगतो, परंतु आलेपासून मी यादी काढलो, माझ्याकडे प्रत्येक गुरुची यादी आहे बघ. जे कोणी गुरु करून घेतला दोन हजार आठ पासून आतापर्यंत किती लोक दीक्षा घेतलो, किती लोक गुरु करून घेतलो, माझ्याकडे नोंदच आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ चार हजार पेक्षा जास्त लोक गुरु करून घेतला सोळा वर्षामध्ये. मग सरासरी वर्षाला किती झाले हिसाब करा. आणि आम्ही व्यापारी आहोत ना, सर्व लिंगायत समाज व्यापारी, आम्ही हिसाब घातल्याशिवाय पुढे जात नाही. मग हिसाब घाला तर सोळा वर्षामध्ये, हे सतरा वर्षाचे अनुष्ठान आहे, सोळा वर्षामध्ये फक्त चार हजार पेक्षा जास्त लोक गुरु करून घेतलं, म्हणजे अजून किती लोक शिल्लक राहिले आणि किती दिवस राहणार? अजून मी रिटायर्ड होईल असं वाट बघू नका, थोडा वय होईल असं वाट बघू नका, कारण कधी काय होईल सांगता येणार नाही. सर्वांना अनुभव आला लॉकडाऊनमध्ये, कोरोना कोणाला काय काय करून गेले सर्वांना माहिती झालं. म्हणून परत असं काही न होण्याकरिता सर्वांनी लक्षात घ्यायचं, होईल थोडं लवकर गुरु अनुग्रह घ्यायचे प्रयत्न सर्वांनी करावं. झाले तेवढं तुम्ही दीक्षा घेतलं, अनुग्रह घेतलं तर जीवनाचे कल्याण होतो. म्हणून पंचवीस तारखेला दीक्षाची दोनशे लोक झालं तर गुरु करून घेणारे देखील दोनशे लोक झाला पाहिजे. होते का तेवढं? गुरु दीक्षा घेणारे दोनशे लोक होते, गुरु करून घेणारे वीस पंचवीस तीसच होते. पण तसं न होता गुरु करून घेणाऱ्याची संख्या वाढला पाहिजे. तेवढ्या या प्रसंगामध्ये सूचना देत परत एकदा आजचा जे काही अन्नदानाची सेवा केली आंबरेकर परिवाराने तुम्हा सर्वांचा अभिषेक व्यक्त करून वाणीला विराम देतो. शिवम भूयात. सांब जय नम पार्वतीपते शिव हर हर. सगळेजण दोन्ही हात वरी करून भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे हर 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 हर.